आता उजाडेल, आता उजाडेल. खिन्न आंधळा अंधार आता ओसरेल पार. लहरीत किरणांची कलाबूत मोहरेल. आता उजाडेल, आता उजाडेल. शुभ्र आनंदाच्या लाटा गात फुटतील आता. मृदू गळ्यांच्या खगांच्या किलबिल पालवेल. आता उजाडेल, आता उजाडेल. वारा हसेल पर्णात मुग्ध हिरवेपणात. गहिवरल्या प्रकाशी दहीवर मिसळेल. आता उजाडेल, आता उजाडेल. आनंदात पारिजात उधळील बरसात. गोड कोवळा गारवा सुगंधात थरारेल. आता उजाडेल, आता उजाडेल. फुलतील नकळत कळ्यातले देवदूत. निळा सोनेरी गौरव दिशातून उमलेल. आता उजाडेल, आता उजाडेल. निळे आकाश भरून दाही दिशा उजळून. प्रकाशाचे महादान कणाकणात स्फुरेल. आता उजाडेल, आता उजाडेल. आज सारे भय सरे उरी ज्योतिर्मय झरे. पहाटेचा आशीर्वाद प्राणातून उगवेल. आता उजाडेल, आता उजाडेल, आता उजाडेल, आता उजाडेल.